नमस्कार, मी Rajendra Salokhe. आपण आता निम्झो इंडियन डिफेन्सबद्दल माहिती घेत आहोत. निम्झो इंडियन डिफेन्समधलं जे क्लासिकल व्हेरिएशन आहे त्याला आपण सुरुवात केली. बेसिकली निम्झो इंडियन डिफेन्स जो आहे हा D4, D4, knight F6, C4, E6, knight C3, bishop to B4 असा होतो. यानंतर आपण ह्याच्या पूर्वीचे दोन व्हिडिओ बघितले की ज्याच्यामध्ये चौथी चाल जी आहे ती क्वीन टू C2 हे क्लासिकल व्हेरिएशन होतं, क्वीन टू C2. आता क्लासिकलमध्ये पुढे तीन भाग आहेत की ब्लॅक C5 खेळतो किंवा D5 खेळतो किंवा कॅसल करतो. म्हणजे ब्लॅक इथे हे C5 खेळतो किंवा ब्लॅक कॅसल करतो किंवा ब्लॅक D5 खेळतो. तर C5 आणि जे कॅसल आहे त्याचा आपण याच्या आधी व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते जमले तर बघा. आता D5चा हा म्हणजे क्लासिकलमधला तिसरा व्हिडिओ, निम्झो इंडियनमधला चौथा. ह्याच्या साधारण जर जास्तीत जास्त होणाऱ्या चाली बघितल्या आपण तर ह्याच्या पुढे C cross D5 ही चाल असते. याला नोवा व्हेरिएशन असं म्हणतात. ते पाचव्या चालीकडे आपण जास्त जात नाही आहे, पण नोवा व्हेरिएशन असं इथे लिहून आलं आहे. E cross D5, bishop to G5 करून नाईटला पिन केलं जातं. H6 लगेच बिशपला थ्रेट दिली जाते. बिशप क्रॉस F6 केलं जातं, नाईट मारून टाकला जातो आणि क्वीन क्रॉस F6. हा नाईट निम्झो इंडियनमध्ये बऱ्याच वेळा हा नाईट मारला जातो, कारण नाहीतर बिशप आपण एवढा वर नेला त्यालाच थ्रेट काय कळ निर्माण होते. आता यांनी थ्रेट दिलेली आहे, पण परत हा मागे केला की परत हा दोन घर घेतला की असा कॅसल डिस्टर्ब करून बिशपला चेस करतो. बऱ्याच वेळेला हा नाईट आहे पांढरा खेळाडू मारून टाकतो. तर ह्यातल्या अगदी कॉमनली खेळणाऱ्या चालू आहेत ज्या चेस डाटाबेसमधनं मी काढलेल्या आहेत. आता आपण एक याच्यात झालेले दोन गेम बघूया. हा गुस्ताफसन ग्रँडमास्टर मोठा प्रसिद्ध आहे, त्याचे बरेच व्हिडिओ वगैरे यूट्यूबवर आहेत. गुस्ताफसन आणि दीप सेनगुप्ता म्हणून इंडियन प्लेअर आहेत, त्याच्याबरोबर झालेली मॅच आहे BCC open.
आणि 2017चीच दिसते, एप्रिल 2017मध्ये झालेलीच मॅच आहे. लेटेस्ट मिळालं आहे. हे बघा, D4, knight C6, C4, E6, knight C3, bishop B4, queen C2, D5, 4 d5. इथे आपण येऊन पोचलो. क्लासिकल व्हेरिएशनचं version 4 d5, A3, bishop cross, bishop cross C3, queen cross C3, knight E4, queen C2. हे मागे क्वीन C2 classical व्हेरिएशनमध्ये सुरुवातीला 4 नंबरला आलं होतं, ते उशीर आलं याच्यात. C5, D cross C5, knight C5. हे क्वीन C2 जे आहे हा दोनदा आलं याच्यामध्ये, कारण चौथी चाल क्वीन C2 आलीच पाहिजे, नाही तर ते क्लासिकल होत नाही ना. परत आपण क्वीन त्याने हलवून परत C2ला आणलेले आहे. Knight F3, queen A5 check, bishop to D2, queen to C5, आपल्याला E3, knight cross D2, knight cross D2, D cross C4, knight cross C4, knight to E5, queen to E4, knight cross C4, bishop cross C4, queen to C7, castle, bishop D7, rook C1, queen to B6. आता यांनी या कॅसलवर म्हणजे मारा करायच्या दृष्टीने प्रयत्नात आहे. यांनी घेतला बिशप D3ला, म्हणजे इकडे त्याने डबल बॅटरी तयार केली बिशप आणि क्वीनची, पण ते हे काय मारू शकत नाही तो. Rook to D8, queen to E5, castle केलं त्याने. कॅसल केल्यानंतर मात्र हीच बॅटरी असती तर हे पॉन H7चा मारता आलं असतं, पण याने रुक C4ला घेतला आहे. F6, queen to E4, F5, क्वीनला chess करतोय, परत त्याने वर घेऊन टाकलं E5ला.
याने क्वीननी चेस केलं, B5ला क्वीन आणली. आपली पांढऱ्याची अनसपोर्टेड आहे क्वीन. क्वीन त्याने C3ला घेतली, क्वीन D5ला घेतली, परत E4 घेऊन परत क्वीनला थ्रेट, क्वीन D6, F5चं पॉन त्याने मारलं पांढऱ्या खेळाडूने, E cross F5, त्याने पण E cross F5 केलं. रुक टू C7. आता यांनी अटॅकिंगचा इथे प्लॅन चालू केलेला आपल्याला दिसून येईल. म्हणजे याचा G7वर अटॅक करायचा विचार आहे. क्वीन टू G6 त्याला प्रोटेक्शनला. बिशप यांनी आणला E2ला, त्याने बिशप आणला C6ला, बिशप टू F3 पांढरा, बिशप मारून टाकला, क्वीननी बिशप मारला, F4, rook to double rook केले C1, rook to D3 आणि क्वीनला थ्रेट. अरे वा, क्वीन जाऊन याने इकडे डबल सेवन्थ रँकला डबल रूक आणि क्वीन असे डबल केले आणि तो ट्रिपल करून या G7वर मारा करायचा विचार आहे. याने F3 केलं, पॉन वर घेतलं G3ला व्हाईटने, क्वीन टू G4, हे पॉन H4चं पॉन वर घेतलं, रुक टू D8, राजा त्याच्यामधनं काढून टाकला, H2ला घेतला, क्वीन टू D4 म्हणजे या फाईलवर त्याने ट्रिपल अटॅक करून ठेवलेला आहे. Rook to C2, A5, rook to F7, queen to G4 म्हणजे G7ला प्रोटेक्ट करायसाठी, आणि रुक टू C7 आणि व्हाईटने रिझाईन केलेलं आहे. व्हाईट म्हणजे सेनगुप्ता.
Sorry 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 sorry, ब्लॅकने resign केलं आहे, सेनगुप्ताने रिझाईन केलं, बरोबर आहे. ब्लॅक म्हणजे सेनगुप्ता आहे हे, कारण हा अटॅक इतका जबरदस्त आहे ह्या सेवन्थ रँकवरचा की या रुकनी हे मारल्यानंतर क्वीननी मारलं तरी परत या रुकनी मारलं जाते, त्यामुळे त्याने व्हाईट जिंकलेलं आहे, ब्लॅकने रिझाईन केलेलं आहे. अजून एक आपण गेम या लाईनमधला बघूया. हा अनातोली कॉर्पॉव आणि ई डॉट रोमेनमधला झालेला खेळ आहे. हा पण 2016 सालातला खेळ आहे, ऑक्टोबर 2016. हां, निम्झो इंडियन आपला आहे का बघा. D4, knight F6, C4, E6, knight to C3, bishop to B4. हा basic Nimzo Indian. Queen to C2 म्हणजे क्लासिकल व्हेरिएशन आणि ब्लॅक D5 हे आता आपलं व्हेरिएशन. पाचव्या चालीला ते नोवा व्हेरिएशन म्हणतात, पण क्लासिकलमधलं ब्लॅक D5 हे variation. A3, bishop cross 5 A3 जर झाला तो नोवा व्हेरिएशन होत आहे. 5 पाचवी चाल कुठली आहे त्याच्यावरनं अनेक अजून व्हेरिएशन तयार होतात, ते आपण त्या डिटेलमध्ये जाणार नाही होत. बिशप क्रॉस नाईट हे पण कॉमनच मूव आहे, नाईट क्रॉसच केला जातो, नाही तर बिशप चेस होऊन ट्रॅप होतो इकडच्या बाजूला. Queen to C3, C5, D cross C5, D4, queen to G3, knight to C6, G7. हे बऱ्याच वेळा मारलं जातं, याला पण पॉयझन पॉन म्हणतात. मागे पॉयझन पॉनवरच मी एक व्हिडिओ कंप्लीट केलेला आहे, तो जमला तर बघा. रुक टू G8 threat दिली, या नाईटच्या सपोर्टमध्ये तो आहे. अशाच तऱ्हेने हा नाईट असला तर तो याला पण सपोर्ट करतो H7ला, H7ला मारता येत नाही सरळ त्याच्यावर, तरी पण लोक ते पॉन घेतातच. G7, H6. आता अनातोली कॉर्पॉव व्हाईट खेळतोय म्हणजे काय आपण म्हणायचं, E5, B4, रूक त्याने इथे G6ला आणला आणि थ्रेट दिली. त्याला पळायला भरपूर जागा आहे. D2ला आला, क्वीन वजीर आला असं म्हणायचं तुम्हाला. E knight to E4, परत या क्वीनला थ्रेट दिली. क्वीन परत B2ला आपल्या जागेवर बसली जाऊन. Queen F6, E3, A5. हा इकडून अटॅक करायचा प्रयत्न करतोय. ॲक्च्युली इथे आपण बघितलं तर ब्लॅक हा इथेच 2 पॉन डाऊन आहे बघा. 1 2 3 3 4 5 6, 6 पॉन ब्लॅकचे आहेत आणि 3 4 5 6 7 आठीच्या आठी पॉन आहेत, पॉन आहे त्याची. 2 पॉननी ब्लॅक इथे डाऊन आहे. हां, B5, knight E7. आता पॉननी डाऊन असणं हे म्हणजे जर एंड गेमला तो गेला तर ते पॉनचं ॲडव्हान्टेज मिळतं. याच्यात अनफॉर्च्युनेटली तसं झालेलं नाही बघा. Knight to knight cross C5, bishop cross G6. आता बिशपने काय क्रॉस केलं त्याने? रूक, म्हणजे परत तो 2 पॉईंट डाऊन असताना त्याने रूक सॅक्रिफाईस केला काळ्या खेळाडूने, रूक सॅक्रिफाईस केला. Queen cross G6, king to F1, bishop to E6, G3, bishop cross C4. एक पॉन त्याने मारलेलं दिसतंय त्याचं, म्हणजे एकाचा त्याचा रूक कमी आहे, त्याचा बिशप किंवा नाईट कमी आहे, म्हणजे रूक वर्सेस नाईट असं ते पोझिशन आहे. King to G2, queen to D3, H4, rook to C9, E4, knight cross E4, H3, D5, bishop to D5. आणि इथे म्हणजे काळ्याची पोझिशन वरचढ झालेली आहे, कारण हा नाईटचा इथे डिस्कवरी अटॅक आहे. हां, तो मोडून काढता येईल, पण असं दिसतंय की व्हाईटनी म्हणजे अनातोली कार्पोवने सोडून दिलेला गेम दिसतोय, म्हणजे 0-1 ब्लॅकनी जिंकलेला गेम आहे. म्हणजे ब्लॅक एक रूकनी कमी आहे, तो एक नाईटनी कमी आहे.
तर अनातोली कॉर्पॉनी हरलेला गेम आहे. ब्लॅक विन्स 0-1 ह्याचा स्कोअर आहे. तर पुढच्या काय मूव्जमध्ये दाखवत नाही मी, जनरली बऱ्यापैकी मूव्ज त्याच्या समजा नाही तर त्या पुढच्या मूव्ज काढता येतात कॉम्प्युटर ॲनालिसिस करून. तर हे निम्झो इंडियनचे चालू पुढचं रुबेनस्टाईन व्हेरिएशनचा व्हिडिओ येणार आहे आणि बरेच निम्झो इंडियनचे जे जे महत्त्वाचे आहेत त्याचे व्हिडिओ मी करणार आहे, तर बघत राहा. आणि आत्ता ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, मी वारंवार सांगतो, कारण जुन्या माझ्या Rajendra Salokhe चॅनल जो यूट्यूबचा आहे त्याला बरेच सबस्क्रायबर आहेत, पण तो बदलून मी इकडे माझ्या मिसेसच्या नावाने लता साळोखेने नवीन चॅनल तयार केला, कारण त्याची काही सेटिंग जमत नव्हती. तर त्याच्यावर आता हे सगळे अपलोड करतो आणि याच्या पुढचे सगळे ते Lata Salokhe या चॅनलवर अपलोड करणार आहे. म्हणून इथे कृपया सबस्क्राईब करा तुम्हाला जर रेग्युलर माझे व्हिडिओज बघायचे असतील तर. धन्यवाद.